माझं नाव अरुणा भागीनाथ खरात, माझ्या गटाचं नाव निपुण गट आहे आणि आम्ही आज चार गट मिळून हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या व्हिडिओमध्ये असं आहे की एका ग्राउंडमध्ये काही दगडं टाकलेली आहे आणि लीडर मातांनी निरीक्षण करायचं आहे आणि बाकीच्या ज्या माता पालक आहे त्यांनी एका पायाने हा दगड उचलून जे बाजूला ठेवायचा आहे. जी माता जास्त दगड उचलन ती आजची विनर होईल. तर ह्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया.
स्टॉप कर.
हे काहीतरी नवीन शिकूया. यामध्ये आपले जे मुलं आहे बाहेरचं जास्त खाता, आपण पण बघतो त्यांना बाहेरचं जास्त आवडतं. त्यासाठी आपण त्यांना बाहेरचं खाल्ल्यानं काय होतं, जसं काही आजार होऊ शकतो किंवा पोटदुखी होऊ शकते. आणि त्यासाठी मुलांना आपण घरातले जे भाजीपाला आहे स्वच्छ धुवून भाजी वगैरे करतो, जे व्हिटॅमिन त्यांना भाजीपाल्यापासून भेटतं ते भाजीपाला आपण त्यांना दिला पाहिजे, करून खाऊ घातलं पाहिजे. आणि घरच्याच वस्तू आपण त्यांना सहजासहजी खाऊ घातल्या पाहिजे, जेणेकरून मुलांना बाहेरचं खाऊन ते आजारी पडू शकत नाही. आणि बऱ्याचशा बाहेर खाल्ल्यामुळे बरेच समजा
अतिसाराचे
अतिसाराचे लक्षण होऊ शकतात आणि हा लठ्ठपणा वगैरे वाढू शकतो.
लठ्ठपणा.
त्यासाठी आपण मुलांना शक्यतो आपल्या घरच्याच वस्तू व्यवस्थित खाऊ घातल्या पाहिजे. यानंतर अरुण ताई.
तू सांग कविता. तर जसं नेहाताईंनी सांगितलं तर त्याचप्रमाणे जर आपण मुलांना बाहेरचं खाण्याचं जर थांबवलं नाही तर त्यांच्याच शरीरासाठी हानिकारक असतं. त्याच्यामध्ये भरपूर वेगवेगळे परिणाम लेकरावर दिसून येतात. लठ्ठपणा होणे, आणखी अतिसार होणे, आणखी पोट दुखणे. तर अशा समस्यांना आपल्या पालकांना सामोरे जावं लागतं. तर ते थांबवण्यासाठी आपण आपल्या घरात जे बनवतो तेच मुलांना खाऊ घातलं पाहिजे. नंतर बाहेरून जेव्हा भाजीपाला आणतो आपण तर तो कसा साफ करायचा सांगा.
कडधान्य, मूग, मोड आलेले मूग, चवळ्या हे मुलांना खाऊ घातले पाहिजे. बाहेरचं खाल्ल्यामुळं त्रास होतो. पाणीपुरी, डोसा हे खाल्लं नाही पाहिजे, त्यामुळं मुलांच्या तब्येतीवर परिणाम होतो.
भाजीपाला धुवून घ्यायचं सांगतो.
तसं आपण फळं जर खाल्ले त्याच्यापासून मुलांना चांगलं दूध केलं पाहिजे.
वरण भात खाल्ला पाहिजे मुलांनी. आणखीन धुतलेलेच फळं खाल्ले पाहिजे, भाजीपाला, हिरवा भाजीपाला, मोड आलेले कडधान्य हे खाल्ल्याने मुलांची तब्येत चांगली राहते.
आणि बाहेरून ज्या विकत भाज्या आणतो आपण, तर आजकाल प्रत्येक भाज्यावर केमिकल मारलेलं असतं, औषध फवारणी केलेली असती. त्याच्यासाठी आपण घरी आल्यावर अगोदर भाज्या स्वच्छ निवडून आणि त्याला चांगल्या पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवूनच त्याची भाजी बनवून लेकरांना किंवा सगळ्याच परिवाराला आपण ती दिली पाहिजे. त्याच्यापासून पण आपण लेकरांना आणि आपली स्वतःची पण शरीराची काळजी घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तर याच्यानंतर आपण
सगळ्यात मेन म्हणजे हात धुवूनच पोरांनी काहीतरी खाल्लं पाहिजे माणसं.
हा, बरोबर आहे. आणि याच्यानंतर आपण घरी जाऊन कृती करून घ्यायची मुलांकडून जी आपल्याला सांगितलेली आहे. आणि जो शेवटचा प्रश्न आहे तो आपला पाणी कसं होतं, तर ते प्रॅक्टिकल करून आम्ही व्हिडिओ बनवून दाखवून देऊ. तर आजचा हा व्हिडिओ आमचा इथंच संपला. धन्यवाद.
माझं नाव ज्योती भिंगारे. आजचा प्रश्न आहे पिवळं पाणी डिटर्जंट टाकल्याने लाल होतं, तर लाल पाणी पिवळं कसं होईल? तर हे स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, ते पाणी पिवळं झालं. नंतर त्याच्यामध्ये निरमा टाकला, हे पाणी लाल झालं. नंतर त्याच्यामध्ये तुरटी टाकली, तुरटी टाकल्यावर लाल पाणी पिवळं झालं. धन्यवाद.